नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय वेगळा असा अप्रोच बघणार आहोत एका कंपनीचा, ती पण डेलॉईटसारखी कंपनी, जी बिग फोर ज्या कंपन्या आहेत जगामध्ये, KPMG, deloitte, PwC आणि EY, याच्यामध्ये डेलॉईटची हा जो अप्रोच आहे तो विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे जॉबच्या दृष्टीनं. कारण विद्यार्थ्यांचा प्रश्न असा असतो नेहमी की मला माझं जे अकॅडमिक एज्युकेशन आहे आणि माझे जो हॉबी आणि पॅशन आहेत किंवा ज्या क्षेत्रामध्ये मला काम करायचं त्याच्याबद्दलची माहिती मला कशी मिळेल, त्याच्याबद्दलचे जॉबची माहिती मला कशी मिळेल. या फील्डमध्ये आमच्यासारखी माणसं काम करत असताना डेलॉईटने मात्र एक अतिशय चांगली अशी भन्नाट आयडिया वापरलेली आहे, ती आपण बघूया. त्याचा अर्थ याच्यामध्ये आपल्याला पहिला जॉब हे स्टुडंटसाठी फक्त लिमिटेड नसून प्रोफेशनलसाठी, अनुभवी उमेदवारांसाठी पण तेवढंच महत्त्वाचं आहे. हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे आणि डेलॉईटसारख्या कंपनीने हे त्यांच्या वेबसाईटवर उपलब्ध करून द्यावं ही अतिशय वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. तर ते आपण बघणार आहोत आपल्या करिअरच्या प्लॅनिंगमध्ये deloitte कसं मदत करू शकेल डेलॉईटच्या जॉबबद्दल. तर याच्यामध्ये डेलॉईटबद्दल तुम्हाला माहिती असेलच, deloitte अतिशय जुनी कंपनी आहे बिग फोरमधली आणि त्यांचा रेव्हेन्यू जो आहे तो साधारण 64.9 billion US dollars म्हणजे साधारण 5,64,000 करोड एवढा होतो वार्षिक 2023ला. आपण हे डेटा विकिपीडियावरून घेतोय आणि साधारण 4.5 लाख एम्प्लॉईज त्यांचे 2023मध्ये होते. याच्यावरून या कंपनीचा आवाढव्य व्याप आणि पसारा आपल्याला लक्षात येतो. त्याच्याबद्दल बेसिकली तुम्हाला माहिती असेल, deloitte जे बिग फोर कन्सल्टन्सी फर्म्स आहेत त्यांचे जे basic main areas of function आहेत ते audit and assurance, consulting, risk and financial advisory, tax आणि इनेबलिंग एरियाज या क्षेत्रामध्ये ते काम करतात. आपला उद्देश, तुम्ही डेलॉईटबद्दलची जास्त माहिती नक्की मिळवू शकता. आपला उद्देश आहे याच्यामध्ये आपल्या करिअरमध्ये हे काय मदत करतील. या आपण डेलॉईटच्या या लिंकवर जेव्हा जातो आपण करिअरच्या, तेव्हा तुम्ही इथे इंटरेस्टिंग पार्ट आहे बघा, ओपन jobs, रिक्रुटिंग टिप्स आणि explore your fit. आता explore your fit जो आहे त्या बाबतीत बऱ्यापैकी विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे पालक, गुरुजन वर्ग सगळेच थोडेसे कन्फ्यूज असतात किंवा त्यांना माहिती पुरेशी नसते असं म्हणता येईल. याच्यामध्ये explore your fit हे जर एखादी इंडस्ट्रीमधली वेल एस्टॅब्लिश कंपनी तुम्हाला याच्याबद्दलची माहिती देऊ शकत असेल तर खूप चांगली संधी आहे. हा व्हिडिओ अवश्य पहा, कारण ह्याच्यामध्ये फक्त एक जॉब, आपला पहिला जॉब कसा मिळावा याच्या व्यतिरिक्त जो अप्रोच आहे, जो दृष्टिकोन आहे या सगळ्या इंडस्ट्रीकडे आणि वर्कफोर्सकडे बघण्याचा, आपल्या करिअरकडे बघण्याचा, याच्यामध्ये खूप मोठा आमूलाग्र बदल हा व्हिडिओ पाहिल्यामुळे होऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा, शेवटपर्यंत पहा, कारण हे स्टुडंट्स, फ्रेशर, त्याचबरोबर अनुभवी उमेदवार या सर्वांसाठी सेम ॲप्लिकेबल होतं. जेव्हा आपण इकडे explore your फीटवर क्लिक करतो तेव्हा त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही तुमची माहिती जर आम्हाला दिलीत, तुमचं अकॅडमिक क्वालिफिकेशन की आपण जे बघणार आहोत आत्ता, ते दिल्यानंतर त्या फिटमेंट, त्या तुमच्या स्टँडिंगनुसार किंवा फाउंडेशननुसार किंवा तुमच्या ॲस्पिरेशन्सनुसार आम्ही तुम्हाला सजेस्ट करू.
कशा प्रकारचे jobs तुम्ही करू शकता किंवा तसे jobs deloitte मध्ये असतील तर ते डायरेक्ट तुमच्यासमोर आणले जातील, हे लक्षात घ्या. त्यांचं म्हणणं आहे की तुमचं बॅकग्राऊंड आम्हाला द्या आणि तुम्हाला कशा प्रकारचं काम करायचं आहे, कुठे काम करायचं ते सांगा. त्याच्यावरून आम्ही तुम्हाला कस्टमाइज सोल्युशन देऊ, जे तुमच्या पोटेन्शियल करिअर अपॉर्च्युनिटीजमध्ये तुम्हाला योग्य प्रकारे नेव्हिगेट, मार्गदर्शन करू शकेल. याच्यामध्ये ॲडिशनल रिसोर्सेस आहेत, ते आपण बघणार आहोत एक एक. Opportunities for students, opportunities for experienced professionals आणि रिक्रुटर टिप्स. आपला आजचा जो उद्देश आहे तो बेसिकली याच्यामध्ये अपॉर्च्युनिटीज फॉर स्टुडंट जो आहे तो बघण्याचा, तो आपल्याला बघायचा आहे आणि नंतर आपण दुसऱ्या फेजमध्ये या व्हिडिओच्या एक्सपिरियन्स प्रोफेशनलसाठी बघूया. जेव्हा आपण या अपॉर्च्युनिटीज फॉर स्टुडंट्स बरोबर क्लिक करतो, त्याच्या आधी तुम्हाला सांगावं लागेल की या यूट्यूब चॅनलवर तुम्ही माझा हा व्हिडिओ बघताय, त्याला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण जॉब मिळवणं ही जरी महत्त्वाची गोष्ट असली, अतिशय महत्त्वाची गोष्ट असली, तरी पण पुढच्या 30-40 वर्षामध्ये त्या त्या वर्कफोर्सकडे, त्या जॉबकडे आपण कशा प्रकारे पाहतो याच्यावर बऱ्याचशा गोष्टी आपलं स्ट्रेस, आपला फायनान्शियल स्टॅबिलिटी, आपली प्रोफेशनल ग्रोथ, आपली mental health, physical health, social health, financial health हे सगळं अवलंबून असतं. त्यामुळे पुढच्या 30-40 वर्षाच्या करिअरमध्ये काय होणार आहे हे जर आपल्याला कोणी आधीच सांगू शकलं किंवा त्याबद्दलची माहिती तुम्हाला जर आत्ताच मिळाली करिअरच्या सुरुवातीला, तर 100% तुम्हाला फायदा होईल, याच्याबद्दल काही वादच नाही. म्हणून हा व्हिडिओ या व्हिडिओद्वारे या व्हिडिओ चॅनलमध्ये आम्ही जॉब मिळवण्याव्यतिरिक्त, जॉब मिळवणं अतिशय महत्त्वाची प्रायोरिटी आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त पुढच्या 30-40 वर्षामध्ये काय काय होऊ शकतं आणि त्याचा आपल्याला कसा सामना करता येईल याच्याबद्दलही चर्चा करत असतो. म्हणून या चॅनलला तुम्ही लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवा, जेणेकरून या ज्या संधी आहेत उपलब्ध असलेल्या त्याचा आपल्याला फायदा घेता येईल. तर coming back to the topic, आपण जेव्हा स्टुडंटसाठी बघतो हे explore your fit, त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे, त्याच्यामध्ये ऑडिट अँड ॲश्युरन्समध्ये तुम्ही काम करू शकता, कन्सल्टिंगमध्ये करू शकता, टॅक्समध्ये करू शकता, रिस्क आणि फायनान्शियल ॲडवायझरीमध्ये करू शकता, इनेबलिंग एरियाजमध्ये करू शकता. तर याच्यामध्ये आपल्याला जो बघायचा आहे, आपल्याला जे बघायचं explore your fit, त्याच्यामध्ये जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपल्याला हे पेज ओपन होतं. क्लिक केल्यानंतर हे पेज आपलं ओपन झालं. Explore your future in your, explore your interest, explore your passions, explore your potential, explore your, त्याच्यामध्ये आपण गेट स्टार्टेड करतो, explore your impact, त्याच्यामध्ये आपल्याला माहिती द्यायची आहे. हे पेज जे आहे ते स्टुडंटसाठी पण सेम आहे आणि जे अनुभवी उमेदवार आहेत त्यांच्यासाठी पण सेम आहे. Start exploring, tell me a bit about bit more first. आता स्टार्ट एक्सप्लोरिंग केल्यानंतर मी उदाहरण देतो तुम्हाला. ऑब्वियसली तुमचे चॉईसेस, तुमचे सिलेक्शन्स, तुमचे बॅकग्राऊंड वेगळं असेल, तुमचे ॲस्पिरेशन वेगळे असतील, तुमचे ॲम्बिशन वेगळे असतील, त्या तुम्ही तुमच्या तुमच्या कलानुसार याच्यामध्ये ही डेटा फीड केला पाहिजे. आपण जेव्हा "Tell us a little about yourself", पहिला जो ऑप्शन आहे, "What type of area are you most interested in?" तुम्हाला यापैकी कोणत्या फील्डमध्ये काम करायचं आहे? Accounting and audit, administrative and support services, advertisement, marketing and commerce, AI and analytics, cloud, cyber, ERP platforms. याच्यामध्ये सांगायचा मुद्दा असा आहे, ERP त्यानंतर finance, forensic, human capital consulting, HR, management consulting, regulatory, risk management, software engineering, tax. अशा याच्यामध्ये सांगायचा मुद्दा असा आहे की हे फक्त इंजिनिअरिंगसाठी किंवा कोणत्याही स्पेसिफिक अभ्यासक्रमासाठी हे लागू होत नाही, तर सगळ्यांसाठी या संधी उपलब्ध आहेत हे लक्षात घ्या. जर मला उदाहरण घ्यायचं असेल तर मी जर समजा सायबरमध्ये मी सिलेक्ट केलं इकडे आणि मी त्यांना बेसिकली त्यांना म्हणालो की मला सायबरमध्ये काम करायचं आहे. एक उदाहरण देतोय, ऑब्व्हियसली तुम्ही सिलेक्ट करू शकता तुमच्या कलानुसार. What industries do you have experience in or interest in? तुम्हाला जर एक्सपिरियन्स नसेल तर तुम्हाला कोणत्या इंडस्ट्रीमध्ये काम करायला आवडेल, कोणत्या इंडस्ट्रीशी संबंधित काम करायला आवडेल हे त्यांना विचारायचं आहे. याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त तीन सिलेक्शन करू शकतो. फायनान्शियल सर्व्हिसेसला आपण टेक्नॉलॉजी घेऊया आणि कन्झ्युमर घेऊया. आपण जर चौथा सिलेक्ट केला तर तो नाही घेत तिकडे, सिलेक्ट नो मोर दॅन 3 असं म्हणतो तो. ते आपण तीन सिलेक्ट केले. त्यानंतर next, which of this the best describes your experience to date? तुम्ही फ्रेशर आहात, तुम्हाला बिग फोरमध्ये किंवा ग्लोबल ऑर्गनायझेशनमध्ये काम करण्याचा अनुभव आहे का? तुम्हाला रिजनल किंवा लोकल प्रोफेशनल ऑर्गनायझेशनमध्ये तुम्ही काम केलेलं आहे, टेक्नॉलॉजी ऑर्गनायझेशनमध्ये काम केलेलं आहे, फायनान्शियल ऑर्गनायझेशनमध्ये काम केलेलं आहे, लॉ फर्ममध्ये काम केलेलं आहे, पब्लिक सेक्टरमध्ये किंवा नॉन प्रॉफिटमध्ये काम केलेलं आहे, किंवा तुमचा स्वतःचा व्यवसाय आहे, किंवा तुम्ही deloitte मध्ये ऑलरेडी काम करताना तुम्हाला चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज याच्यापेक्षा पाहिजेत, किंवा तुम्ही स्टुडंट किंवा रिसंट ग्रॅज्युएट आहात. तर या सगळ्या याच्यापैकी आपण एक सिलेक्ट करूया. स्टुडंट किंवा रिसंट ग्रॅज्युएट जर आपण सिलेक्ट केला तर त्यानंतर what kind of work do you do best? Deloitte is among the best, largest professional services organization. हे आपल्याला जाणून घेण्यासाठी हे बघा, how are you looking to make your impact by advising on and implementing cyber security strategies, controls and technology platforms to mitigate risk, or by preparing for and detecting cyber attacks through analysis and threat and data and vulnerability assessments. याच्यामध्ये हे फ्रंट फेसिंग रोल आहे हा आणि हा बॅक ऑफिस रोल आहे, एवढं आपलं लक्षात येतं. आपण जर समजा फ्रंट फेसिंग हे तुम्हाला जर पब्लिकला कन्सल्टन्सी करायचं असेल तर हे सिलेक्ट करा आणि जर तुम्हाला ॲक्च्युअल हँड्स ऑन काम करायचं असेल, हँड्स ऑन काम इकडे पण लागतं, पण हे प्रेझेंटेशन इकडे जास्त आहे. इकडे तुम्हाला रिपोर्ट्स, ॲक्च्युअल रिझल्ट्स दाखवावे लागतील. त्याच्यामध्ये आपण जर सिलेक्ट केलं तर where does your experience best fit, याच्यामध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही सिलेक्ट करा. आणि त्यानंतर what matters beyond the work, आता कामाव्यतिरिक्त तुम्हाला आयुष्यामध्ये काय करायचं आहे हा जो प्रश्न आहे, तर याच्यामध्ये हे बघा, supportive and inclusive, which of the following is most important to you as you consider career move or to or within Deloitte. डेलॉईटमध्ये तुम्हाला काम करायचे जर इच्छा असेल तर त्याच्या डेलॉईटमध्ये किंवा बाहेर, तर तुम्ही कामाव्यतिरिक्त आणि कोणत्या गोष्टीला महत्त्व देता.
आपल्या आयुष्यामध्ये. Supportive and inclusive culture, challenging work in assignments, colleagues I work with, opportunities to grow as a leader, potential for high future earnings, skill based training and development, variety of career options, directions available, size and scale of projects, focus on leading edge innovation, none of the above. हे तुम्ही सिलेक्ट करू शकता. मी जर समजा पोटेन्शियल फॉर फ्युचर अर्निंग्स केलं तर याच्यामध्ये what would you like to learn more about you as you consider opportunities at Deloitte? Making a career change, opportunities to work with cutting edge technology, returning to the workforce. हे जर आपण सिलेक्ट केलं, ऑब्व्हियसली चॉईसेस मी सिलेक्ट तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी करतोय. तुमचे चॉईसेस या तुमच्या मतानुसार, कलानुसार, आवडीनुसार, सिच्युएशननुसार असतील हे लक्षात घ्या. हे सगळं केल्यानंतर त्यांनी आपल्यासाठी हे explore your fit, future of cyber, त्यांनी आपल्यासाठी हा रिपोर्ट तयार केलेला आहे. या रिपोर्टमध्ये ते welcome to cyber at deloitte, डेलॉईटमध्ये या फील्डमध्ये कसं काम केलं जातं, त्यानंतर याची माहिती, करिअर अपॉर्च्युनिटीज, क्रायसिस अँड रेझिलियन्समध्ये explore अपॉर्च्युनिटीजमध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला इकडे तो अपॉर्च्युनिटीज दाखवतील ते. अनदर फिट, जर तुम्हाला करिअर आणि रेझिलियन्समध्ये क्रायसिस आणि रेझिलियन्समध्ये इमिजिएट जॉब अपॉर्च्युनिटी नसतील तर अनदर फिट तुमच्या आवडीनुसार असा असू शकतो, threat analysis and incident investigation. हे पण अतिशय म्हणजे forensic basically, DFIR, digital forensic and incident response, याच्यामध्ये पण खूप चांगल्या करिअर आपण करू शकतो. Look into how we look out for you, wellbeing benefits. आता हे डेलॉईटचं थोडंसं आहे, प्रोफेशनल डेव्हलपमेंटबद्दल deloitte कसं हेल्प करू शकतं, फायनान्शियल सर्व्हिसमध्ये काय काम करतात, टेक्नॉलॉजी आणि मीडिया टेलिकॉममध्ये कसं काम करता येऊ शकतं, कन्झ्युमर सेक्टरमध्ये कसं काय काम करू शकतं, याचे सगळे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. सांगायचा मुद्दा, आपण जे काही इनपुट्स दिले होते त्यानुसार त्यांनी आपल्याला काही संधी इकडे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आता याच्यामध्ये हा जो explore अपॉर्च्युनिटी जर क्लिक केला आपण तर त्यानुसार जर संधी असतील तर दाखवतील ते, आणि संधी नसतील ऑब्व्हियसली एवढ्या सगळ्या संधी तिकडे आहेत हे लक्षात घ्या. Cyber strategy, lead solution advisor, cyber strategy, आपण जर स्टेट महाराष्ट्र सिलेक्ट केलं, उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्येच 33 jobs आहेत. अतिशय चांगली आपल्याला गोल्ड माइन मिळालेली आहे हे लक्षात घ्या. Cyber security lead solution advisor, cyber strategy, senior solution advisor, data encryption, network segmentation वगैरे वगैरे. अतिशय उत्कृष्ट अशी ही संधी तुमच्यासाठी उपलब्ध आहे. हे झालं स्टुडंटसाठी, याचा अवश्य फायदा घ्या. आता आपण जर इकडे अपॉर्च्युनिटी फॉर स्टुडंट इकडे आपण जर क्लिक केलं, परत एकदा दाखवतो, वर्किंग प्रोफेशनसाठी दाखवतो, म्हणजे ज्यांना ऑलरेडी अनुभव आहे त्यांच्यासाठी परत आपण हे एकदा बघूया. Get started, start exploring, same procedure आहे. Tell us about yourself. याच्यामध्ये तुमचा एरिया आता आपण काय घेऊया, सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग घेऊया.
तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे वर्किंग टेक्नॉलॉजी ऑर्गनायझेशनमध्ये काम करतो असं सांगूया. What kind of work do you do best by supporting Deloitte's own professions, provide support. आपण काही सिलेक्ट करतो ॲक्च्युली जस्ट फॉर तुम्हाला एक्झाम्पल देण्यासाठी. तुम्हाला deloitte मध्ये काम करण्यासाठी याच्यापैकी कोणता सगळ्यात जास्त महत्त्वाचा पॉईंट वाटतो हे आपण मगाशी पाहिलं. पैसा महत्त्वाचा आहे की टीम महत्त्वाची आहे की कलिग्स महत्त्वाचे आहेत की स्किल्स महत्त्वाचे आहे की ग्रोथ महत्त्वाची आहे की लिडिंग एज इनोव्हेशन महत्त्वाचं आहे की प्रोजेक्ट्स महत्त्वाचे आहेत, हे सगळं आपल्याला इथे हे करता येतं. Size and scale of projects select करूया. हे केल्यानंतर परत त्यांनी स्वतःचा रिपोर्ट असा जनरेट केलेला आहे, तो रिपोर्ट आपण बघणार आहोत. हा रिपोर्ट जनरेट झालेला आहे. Scroll to explore. Welcome to software engineering development testing at Deloitte. याच्यामध्ये career opportunities in information technology आपण जर आणि दुसरा जो त्यांनी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी व्यतिरिक्त टेस्टिंगमध्ये पण तुम्ही करिअर करू शकता असं त्यांचं म्हणणं आहे. आणि पुढे सगळ्या ज्या इंडस्ट्रीज आपण सिलेक्ट केल्या होत्या ते दाखवत आहेत. Life sciences, healthcare, financial services, professional development वगैरे. आपण जर हे करिअर अपॉर्च्युनिटीज इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीवर जर क्लिक केलं, explore अपॉर्च्युनिटीज, आपण सुरुवातीला लक्षात घ्या, आपण सुरुवातीला आपण एक्सपिरियन्स आहोत असं दाखवलेलं आहे. हे महत्त्वाचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जर स्टेट परत एकदा स्टेट 447 jobs आपल्याला इंडियामध्ये दिसत आहेत. आपण जर याच्यामध्ये स्टेट सिलेक्ट केला महाराष्ट्र, महाराष्ट्रामध्ये 138 jobs आहेत. TIBCO developer, Oracle pricing strategy, pricing CPQ, TIBCO B velocity, velocity, cyber strategy, हे सगळे बेसिकली हे सगळे आपल्याला अपॉर्च्युनिटीज आहेत. तिकडे गेल्यानंतर आपण जो अपॉर्च्युनिटी आपल्याला पचेल, पटेल, आवडेल त्यानुसार जर आपण सिलेक्ट केला, for example pricing strategy consultant मी जर सिलेक्ट केला तर याच्यामध्ये त्यांनी सगळी या अपॉर्च्युनिटीची माहिती दिलेली आहे. TPM consultant, price, तुमचा role, what work you will do, तुमचा रोल काय असेल, तुमचा रोल काय असेल तिकडे दिलेला आहे त्यांनी. Data analysis, financial modelling, pricing process and capability assessment, pricing and commercial strategy development, stakeholder engagement, market intelligence, market access, required experience and skills, professional experience, experience in strategy consulting from consulting firms, big four firms, or experience from within pricing department in the industry with a focus on pricing, strategy, planning and technology. हे सगळं डिटेल्स तुम्हाला दिलेले आहेत. हे याच्यामध्ये education, MBA from a premier school in India abroad, 2 to 3 years of consultant experience, preferred qualification, exposure to working in non India geographies, preferably US. आपण या स्पेसिफिक अपॉर्च्युनिटीबद्दल बोलतोय. तर अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज बघू शकता आणि त्यानुसार तुमचं जे आवड असेल त्या जॉबमध्ये ज्या किंवा ज्या एरियामध्ये ते आपण सिलेक्ट करू शकतो आणि नंतर परत तिकडून आपल्याला हे फीट जे आहे म्हणजे बेसिकली बॉम्बिंग, कार्पेट बॉम्बिंग करण्यापेक्षा तुमच्या करिअरला साजेसं आणि पचेल पटेल अशी जर अपॉर्च्युनिटी आपल्यासमोर डेलॉईटनी explore your fit या नावाखाली या प्रोग्रामखाली डायरेक्ट आणून दिली तर अतिशय महत्त्वाचं आहे. याचा तुम्ही अवश्य फायदा घ्या. मी ऑब्व्हियसली तुमची लिंक शेअर करतो तुमच्याबरोबर. जाताना शेवटी परत एकदा या यूट्यूब चॅनलवर तुम्ही ही सगळी इन्फॉर्मेशन पाहताय. आपला उद्देश हा विद्यार्थ्यांना पहिला जॉब मिळवण्यासाठी मदत करण्याबरोबरच त्यांच्या पुढच्या 3, 30, 25, 30, 40 वर्षाच्या करिअरमध्ये ज्या काही घडामोडी घडणार आहेत, सकारात्मक नकारात्मक, त्या सगळ्यांची थोडीशी माहिती आपण चर्चा करतो, जेणेकरून त्यांना माहिती असावं की आपण तिथे काम करायला लागल्यानंतर, लोकांच्या बरोबर काम करायला लागल्यानंतर ऑफिस पॉलिटिक्स होणार आहे, होमसिकनेस वाटणार आहे, प्रमोशन होणार आहे, डिमोशन होणार आहे, कधी जॉब पण जाऊ शकतो, रिलोकेशन होऊ शकतं. या सगळ्या गोष्टींना मॅनेज कसं करायचं या सगळ्या गोष्टीबद्दल आपण चर्चा करत असतो. विशेषतः आम्ही जेव्हा 20-25 वर्ष इंडस्ट्रीमध्ये ऑलरेडी घालवली आहेत, त्यामुळे आमच्या चुका जर आम्ही तुमच्याबरोबर शेअर करू शकलो तर नक्की तुम्हाला फायदा होईल. आता प्रोव्हायडेड तुम्ही त्या चुका समजून घेता आणि त्या चुका तुम्ही परत रिपीट नाही करत, ही एवढी अपेक्षा आहे. धन्यवाद.